सोलापूर शहरात तब्बल 40 लाख रुपयांच्या किमतीचे मोबाईल चोरीला गेल्याची घटना समोर आली आहे. शहरातील आसरा चौक परिसरात असलेल्या क्रोमा इलेक्ट्रॉनिक्स शोरूममध्ये ही चोरी झाली आहे. शुक्रवारी मध्यरात्री ही चोरी झाल्याचं समोर आलंय. शोरूम फोडून जवळपास 40 लाख रुपये किमतीचे 79 मोबाईल फोन अज्ञात चोरट्याने लंपास केले आहेत. या प्रकरणी विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया उशिरापर्यंत सुरू होती. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शोरूमच्या वरच्या मजल्यावर सध्या नूतनीकरणाचं काम सुरू आहे. त्यामुळे तिथे परांचे लावण्यात आले होते. याचाच फायदा घेत चोरट्याने पहिल्या मजल्यावर प्रवेश केला आणि तेथील काच फोडून शोरूममध्ये घुसला. त्यानंतर बॉक्समध्ये ठेवलेले मोबाईल फोन चोरून त्याने सोबत आणलेल्या बॅगेत भरले आणि पसार झाला. ही घटना दुसऱ्या दिवशी सकाळी कर्मचाऱ्यांच्या लक्षात आली. त्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून CCTV फुटेजची तपासणी सुरू केली आहे. चोरीचा तपास करण्यासाठी विशेष पोलीस पथक तयार करण्यात आले असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे.